मागील व्हिडिओमध्ये आपण घरातील देवघर कोणत्या दिशेला असावे आणि मुख्य दरवाजाची दिशा आणि त्याचा घरावर होणारा प्रभाव हे दोन व्हिडिओ आपण बघितले. जर तुम्ही ते बघितले नसेल तर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल तुमच्यासाठी. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत स्वयंपाकघराची योग्य दिशा कोणती आणि धनप्राप्तीचा संबंध काय. स्वयंपाकघर कोणत्या दिशेला असेल तर घरात धनप्राप्ती आणि समृद्धी वाढते. नमस्कार मंडळी, स्वयंपाकघर हे घरातील एक महत्त्वाचे स्थान आहे, कारण ते आपल्या आरोग्य, समृद्धी आणि आर्थिक स्थितीवर थेट परिणाम करते. वास्तुशास्त्रानुसार स्वयंपाकघर योग्य दिशेला असेल तर घरात धनप्राप्ती वाढते, आर्थिक अडचणी दूर होतात आणि आरोग्य उत्तम राहते. परंतु चुकीच्या दिशेला स्वयंपाकघर असेल तर घरात आर्थिक ताणतणाव, मानसिक अशांती आणि तणाव निर्माण होऊ शकतो. या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया स्वयंपाकघर कोणत्या दिशेला असावे, कोणत्या दिशेवर टाळावे, स्वयंपाकघरातील महत्त्वाचे वास्तुशास्त्र नियम काय आहेत आणि आर्थिक समृद्धीसाठी अगदी साधे सरळ सोपे उपाय काय आहेत. स्वयंपाकघर कोणत्या दिशेला असावे, सगळ्यात शुभ दिशा कोणती आहे? तर आग्नेय दिशा सर्वात शुभ दिशा आहे. वास्तुशास्त्रानुसार आग्नेय दिशा ही अग्नीची दिशा आहे, त्यामुळे स्वयंपाकघर येथे असल्यास अत्यंत शुभ मानले जाते. घरातील सकारात्मक ऊर्जा वाढते आणि धनप्राप्तीमध्ये वाढ होते. तसेच आरोग्य सुधारते आणि घरातील वातावरण देखील आनंदी राहते. आग्नेय दिशेला गॅस स्टोव्ह किंवा चूल ठेवल्यास उत्तम परिणाम मिळतात. तसेच पूर्व दिशा, दुसरा सर्वोत्तम पर्याय म्हणजे पूर्व दिशा. सूर्य उदयाच्या दिशेने अन्न तयार झाल्यास आरोग्य चांगले राहते आणि घरात आर्थिक स्थैर्य येते. पूर्व दिशेला स्वयंपाकघर असेल तर गृहिणीला मानसिक स्थैर्य आणि कुटुंबाला चांगली ऊर्जा मिळते. जर स्वयंपाकघर पूर्व दिशेला असेल तर गॅस आग्नेय बाजूला ठेवावा. आता आपण उत्तर दिशा बघूया. तर उत्तर दिशा ही समृद्धीसाठी फायदेशीर ठरते. उत्तरेला स्वयंपाकघर असल्यास घरात श्री कुबेराची कृपा राहते आणि पैशाची बचत होते. ही दिशा आर्थिक वृद्धीला मदत करते. मात्र गॅसची दिशा ही आग्नेय कोपऱ्यात ठेवणे आवश्यक आहे. तसेच स्वयंपाकघर कोणत्या दिशेला टाळावे, कोणती सगळ्यात अशुभ दिशा आहे? तर सगळ्यात अशुभ दिशा ईशान्य दिशा आहे. त्याच्यामुळे नकारात्मकताचे परिणाम जाणवतात. ही दिशा देवतांची आणि सकारात्मक ऊर्जेची मानली जाते. त्यामुळे येथे स्वयंपाकघर ठेवल्यास घरातील शांती आणि समृद्धी कमी होऊ शकते. तसेच आर्थिक अडचणी आणि मानसिक तणाव देखील वाढतो. जर स्वयंपाकघर ईशान्येला असेल तर तो हलवणे शक्य नसल्यास दररोज गंगाजळ आणि गोमूत्र शिंपडावे.
तसेच दक्षिण पश्चिम दिशा ही पण मोठे नुकसान करणारी दिशा आहे. या दिशेला स्वयंपाकघर असेल तर आर्थिक समस्या सतत निर्माण होतात, धनप्राप्ती कमी होते आणि अनावश्यक खर्च वाढतो. घरातील मुख्य कमवत्या व्यक्तीला मानसिक तणाव सतत जाणवतो. उत्तर पश्चिम दिशा आर्थिक अस्थिरता निर्माण करते. या दिशेला स्वयंपाकघर असल्यास घरात धनप्राप्ती होते, पण पैसा टिकत नाही, खर्च अधिक होतो आणि बचतीचे प्रमाण कमी राहते. जर या दिशेला स्वयंपाकघर असेल तर गॅस आग्नेय बाजूला हलवावी आणि संध्याकाळी तुपाचा दिवा लावावा. स्वयंपाकघरातील वास्तुशास्त्र नियम काय आहेत धनप्राप्तीसाठी जे महत्त्वाचे आहेत ते बघूयात आपण. स्वयंपाक करताना तोंड कायम पूर्व किंवा उत्तर दिशेकडे असावे. गॅस आग्नेय दिशेला ठेवावा आणि पाण्याचा साठा उत्तर किंवा ईशान्य दिशेला असावा. स्वयंपाकघरात काळ्या रंगाचा वापर करू नये. पांढरा, लाल किंवा हलका पिवळा रंग शुभ मानला जातो. स्वयंपाकघरात पाण्याचा आणि अग्नीचा सामना होणार नाही याची काळजी घ्यावी. उदाहरणार्थ गॅस किंवा सिंक एकमेकांच्या अगदी जवळ नसावेत. तांब्या किंवा पितळेच्या भांड्यांचा वापर केल्यास आर्थिक वृद्धी होते. स्वयंपाक करताना आनंदी आणि सकारात्मक राहावे. राग किंवा तणावात अन्न शिजवल्यास नकारात्मकता ऊर्जा निर्माण होते. स्वयंपाकघरात तुटकी भांडे कधीही ठेवू नयेत. खिडक्या शक्यतो पूर्व किंवा उत्तर दिशेला असाव्यात, त्यामुळे सूर्यप्रकाश आणि स्वच्छ हवा मिळते. स्वयंपाकघरात धनप्राप्तीसाठी कोणते उपाय करावेत? तर धनप्राप्तीसाठी तुपाचा दिवा लावा. दररोज सकाळी आणि संध्याकाळी तुपाचा दिवा लावल्यास घरात पैशाची कमतरता भासत नाही. तसेच स्वयंपाकघरात कुबेर यंत्र ठेवा. घरात आर्थिक स्थैर्य आणि संपत्ती वाढवण्यासाठी उत्तर दिशेला श्री कुबेर यंत्र किंवा कुबेराची प्रतिमा ठेवा. तसेच तांदूळ आणि धान्याचे भांडे नेहमी भरलेले ठेवावेत. रिकामे धान्याचे डबे घरातील आर्थिक संकटाचे सूचक असतात. तसेच स्वयंपाकघरात हळद आणि केशर ठेवा. वास्तुशास्त्रानुसार हळद आणि केशर लक्ष्मी देवीचे प्रतीक मानले जाते, त्यामुळे घरात धनप्राप्ती होते. आठवड्यातून एकदा समुद्री मिठाचा वापर करा. जर आर्थिक अडचणी येत असतील तर स्वयंपाकघर स्वच्छ करताना पाण्यात समुद्री मीठ टाकावे, यामुळे नकारात्मक ऊर्जा नष्ट होते.
आता आपण काही उदाहरणे आणि अनुभव बघूयात. तर उदाहरण नंबर एक, एका गृहिणीचे स्वयंपाकघर नैऋत्य दिशेला होते. त्यामुळे तिच्या पतीला व्यवसायात सतत आर्थिक नुकसान होत होते. त्यांनी स्वयंपाकघर आग्नेय दिशेला हलवले आणि काही महिन्यातच त्यांचा व्यवसाय पुन्हा उभा राहिला. तसेच उदाहरण द्यायचे झाले तर एका व्यक्तीने आपल्या स्वयंपाकघरात श्री कुबेर यंत्र ठेवले आणि दररोज तुपाचा दिवा लावला. त्यामुळे काही महिन्यातच त्यांच्या घरात स्थिर आर्थिक वाढ झाली. या व्हिडिओचा निष्कर्ष काय आहे तो आपण थोडक्यात समजून घेऊयात. तर स्वयंपाकघर हे योग्य दिशेला असेल तर घरात धनप्राप्ती आणि समृद्धी वाढते. आग्नेय किंवा पूर्व दिशा स्वयंपाकघरासाठी सर्वात शुभ मानली गेली आहे. दक्षिण, पश्चिम आणि ईशान्य दिशेला स्वयंपाकघर टाळावे, अन्यथा आर्थिक समस्या निर्माण होऊ शकतात. स्वयंपाकघरातील लहान वास्तुशास्त्र नियम पाळल्यास घरात आनंद, शांती आणि आर्थिक समृद्धी लाभते. तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला मंडळी? तुमच्या घरी स्वयंपाकघर कोणत्या दिशेला आहे? कमेंटमध्ये मला नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, ग्रुपमध्ये शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा.